हॅलो स्टुडंट्स, चला तर आपण शिकलोय मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण काय शिकलोय, series आणि काय पॅरलल सर्किट, जे आपलं का पॉवरचं थर्ड चॅप्टर आहे. तर series circuit काय आपण शिकलेलो आहे मागील दोन व्हिडिओमध्ये आणि पॅरलल सर्किट काय ते पण शिकले. तर या व्हिडिओमध्ये आपण series सर्किटचे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत. सॉल्व्ह करूया. त्या अगोदर काय करणार आपण, छोटंसं रिव्हिजन घेऊ. तर एकूण रोध काय आपल्या सर्किटमध्ये, series सर्किटमध्ये R1, R2, R3, म्हणजे जितकेच सर्किट असतील, सर्किटमध्ये काय जितके रेजिस्टन्स कनेक्टेड असतील तितकेच काय आहे आपण त्यांची बेरीज करणार आहोत. हे काय R1, R2 आणि R3, हे आपलं बॅटरी प्लस आणि मायनस कनेक्शन. तर एकूण रोध काय त्या सर्किटमध्ये तिघांची ॲडिशन, आणि त्या सर्किटमध्ये काय असेल प्रवाह त्यांचा काय असेल, सेम असेल. प्रवाह म्हणजे काय आपण करंट आहे, करंट काय असेल सेम असेल. तर इथं समजा 5 Ampere असेल तर त्याच R3ला आपण किती भेटणार, 5 Ampere, correct. आणि त्या सर्किटमध्ये व्होल्टेज काय असेल, किती आहे व्होल्टेज, समजा इथं 12 व्होल्टेज आहे किंवा 9 व्होल्टेज आहे, ते काय असेल व्होल्टेजचं ॲडिशन म्हणजे काय टोटल व्होल्टेज. तर चला प्रॉब्लेममध्ये काय दिलं आहे, 3 रेजिस्टर आहे बरोबर, 2 ओहम्स, 4 ओहम्स आणि काय 6 ओहम. तर आपल्याला माहीत आहे SI unit काय आहे, रोध म्हणजे काय रेजिस्टन्स, काय ओहम. आपण शिकलो आहे मागच्या वर्षी नववीला. तर 2 ओहम, 4 ओहम आणि काय 6 ओहम हे तीन काय रोध सिरीजमध्ये जोडलेले आहे. आणि त्याला किती एक बॅटरी कनेक्टेड आहे, किती व्होल्टची, 12 वॅटची. समजा इथं काय आपण 12 ठेवू, इथं R1 किती आपलं 2 ओहम, 4 ओहम आणि काय 6 ओहम. परीक्षेत डायग्राम काढायची गरज नाही, फक्त आपल्या अंडरस्टँडिंगसाठी काय मी डायग्राम काढलेली आहे. तर क्वेश्चन नंबर 1 मध्ये काय आहे, एकूण रोध किती, म्हणजे रोध म्हणजे काय टोटल रेजिस्टन्स किती, R1, R2 आणि काय R3 किती, मग 2 + 4 प्लस किती 6, किती होणार 6 आणि 4 10, 10 आणि 2 किती 12 ओहम्स. आपलं RT झालं किती 12 ओहम्स काय आपलं RT आहे, म्हणजेच काय टोटल रेजिस्टन्स किती त्या सर्किटमध्ये 12 ओहम्स, करेक्ट. सेकंड सॉल्व करू आपण बी.
एकूण प्रवाह किती, म्हणजेच काय, प्रवाह म्हणजे काय, करंट किती आहे. आपल्याला माहीत आहे ओमचा फॉर्म्युला काय आहे, I equal to V by R. हे सर्वांना माहीत आहे, I equal to V by R. तर V किती आहे आपल्या प्रॉब्लेममध्ये, किती आहे, 12 वॅट, म्हणजे 12 वॅट आहे. आणि रेजिस्टन्स आपण आता सॉल्व केले किती, 12 ओहम, करेक्ट. तर 12 12 कॅन्सल होईल, काय उरलं 1 Ampere. करंटचं काय आहे युनिट Ampere, correct. समजलं तुम्हाला? नेक्स्ट प्रॉब्लेम सॉल्व करू आपण, सेम सेम असंच सॉल्व करू. तुम्ही सॉल्व करण्यासाठी काय प्रयत्न करा, प्रॉब्लेम सॉल्व करा. बोर्डवर दिसतंय तुम्हाला प्रॉब्लेम. प्रॉब्लेम नंबर किती, सेकंड, सेम आहे मागचे जसं आपण सॉल्व केलं तसं आहे. तर इथं काय आहे, series circuit मध्ये किती रेजिस्टन्स आहे, किती रोध आहे, 3 आहे, 8 ओम्स, 4 ओम्स आणि काय 3 ओम्स. त्याला काय बॅटरी जोडलेली आहे 15 वॅटची. आपल्याला सेम किती रोध रेजिस्टन्स किती आहे ते मोजायचं आणि प्रवाह किती त्या सर्किटमध्ये. टोटल रेजिस्टन्स काय आपल्याला माहिती आहे, R1 R2 आणि R3 त्रिघांची बेरीज. 8 + 4 + 3 किती होणार, 8 आणि 4 12, 12 आणि 3 किती, 15 ओम्स. ठीक आहे, हे काय आहे त्याचं सिम्बॉल आहे रेजिस्टन्सचं, ते विसरायचं नाही परीक्षेत लिहिताना, मार्क्स भेटत नाही. आय किती आपल्याला माहिती आहे, I equal to काय V by R आहे. V किती आपल्या बॅटरी किती जोडलेली आहे 15 वॅटची, आणि R किती आपलं 15 आलेले आहे, 15 15 कॅन्सल किती होणार 1, म्हणजे I equal to किती आहे 1 Ampere. ठीक आहे, चला पुढचा प्रॉब्लेम सॉल्व करूया आपण. चला नेक्स्ट प्रॉब्लेम बघा, क्वेश्चन बघा. एका series circuit मध्ये एकूण रोध किती आहे 10 ओम्स आहे आणि प्रवाह किती त्याचा 0.5 Ampere आहे. आपल्याला सॉल्व काय करायचं, एकूण व्होल्टेज किती आहे ते सॉल्व करायचं. आणि सेकंड क्वेश्चन काय आहे, 4 ओहम रोधावर व्होल्टेज किती येईल, किती ओम्स आहे, 4 ओम्स रेजिस्टन्सवर व्होल्टेज किती येईल. तर या क्वेश्चनमध्ये किती क्वेश्चन आहे, 2 क्वेश्चन आहे. तर लक्षपूर्वक ऐका, लक्षपूर्वक समजून घ्या पहिले. तर किती आहे आपल्याकडं रेजिस्टन्स किती आहे 10 ओम्स, बरोबर. आणि काय प्रवाह म्हणजे काय, आय किती आहे 0.5 Ampere. तर आपल्याला सॉल्व काय करायचं, व्होल्टेज किती आहे. आपल्याला मागच्या क्वेश्चनमध्ये आपण सॉल्व केलं, I equal to V by R, बरोबर? हा काय फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, I equal to V by R. त्यानुसारच आपण सॉल्व करणार. V equal to I into R, correct? हा जो व्ही आहे, आपल्याला व्ही फाइंड आउट करायचा. आर काय आहे? डिनॉमिनेटरमध्ये आय सोबत गेल्यानंतर काय होईल? तो मल्टिप्लाय होईल, करेक्ट? I किती आहे आपल्याकडे? 0.5 आणि आर किती आहे? 10. तर किती होईल? 10 पाचशे 50, बरोबर? 50 होणार. बट काय, एकानंतर काय पॉईंट आहे, तिथं काय देऊ आपण? पॉईंट. 5.0 मीन्स किती होणार? 5 व्होल्टेज. समजलं? 10 पाचशे 50 होणार, बट काय आहे तर 0.5 आहे, म्हणजेच काय, एक एक स्थानीच्या नंतर काय आहे? एक पॉईंट आहे. सेम आपण तसं केलं तर काय होईल? 5 voltage. I hope you are understand. Second बघू आपण, 4 ओम्समध्ये काय आहे, व्होल्टेज किती आहे ते आपल्याला सॉल्व्ह करायचं. किती ओम्समध्ये? 4 ओम्समध्ये, बरोबर? 4 ओम्समध्ये आपल्याला काय आहे, व्होल्टेज सॉल्व्ह करायचं. I into R. समजलं हा फॉर्म्युला? हा फॉर्म्युला कसा आलं आपल्याला माहीत आहे, I equal to V by R आहे. तर व्होल्टेज आपल्याला सॉल्व्ह करायचं, V equal to I by R. इथं 4 ओम्स का भरलेले नाही? इथं आपल्याला काय 4 ओम्ससाठी काय व्होल्टेज फाइंड आउट करायचं. P 4 ohms equal to आयची व्हॅल्यू आपल्याला माहीत आहे 0.5 Ampere आणि आर काय दिला आहे इथं? 4 Ampere, सॉरी 4 ohms. किती होणार आहे? 0.5 मल्टिप्लाय बाय 4, तर किती? 4 पंचे 20. किती? 4 पंचे 20. आणि इथं काय आहे? एकानंतर एक पॉईंट आहे, तर किती येईल व्होल्टेज त्या रेजिस्टन्समध्ये? 2 व्होल्ट. किती येणार? 2 व्होल्ट. समजलं? एकदा परत रिपीट करू. बघा, इथं काय दिलं आहे? एका series circuit एकूण किती आहे? 10 ओम्स आहे रोध आहे आणि त्याचा प्रवाह किती आहे? 0.5 Ampere आहे. आपल्याला ए आणि बी दोन सब क्वेश्चन आहे, त्याच्यामध्ये एकूण व्होल्टेज किती आहे ते आपण सॉल्व्ह करायचं आणि 4 ओहमचा एक रेजिस्टर तुम्हाला दिला आहे, त्याचं व्होल्टेज किती येईल ते आपल्याला सॉल्व्ह करायचं. ए मध्ये काय आहे? आपल्याला फॉर्म्युला माहीत आहे, I equal to V by R, बरोबर? आपल्याला व्ही काढायचं, आर काय छेदस्थानी आहे, लेफ्ट साईडला गेल्यानंतर काय होईल ते आय सोबत काय होईल? मल्टिप्लाय होईल. तर V equal to I by R येईल. तर आयची किंमत काय आहे? 0.5 Ampere, आर काय आहे? 10. हे दोघांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर काय येईल आपल्याला? व्होल्टेज किती येईल? 5 Ampere. एकूण किती येईल? एकूण 5 व्होल्टेज येईल. डायग्राम थ्रू आपण समजून घेऊ. हे किती आपल्याकडे? 10 आहे, बरोबर. इथं काय आहे? 5 Ampere आपलं काय आहे? बॅटरी आहे. म्हणजे आपण सॉल्व केलं, V equal to किती आलं? 5. आणि काय आहे? R, correct. आणि आय काय दिलं होतं आपल्याला? 0.5 Ampere, 0.5 Ampere आयची व्हॅल्यू. आता सेकंडमध्ये काय दिलं आपल्याला? 10 रेजिस्टन्सची व्हॅल्यू किती आहे? 4. किती आहे? 4 ओम्सचा एक रोध आहे आणि त्याचा आपल्याला काय फाइंड करायचं, सॉल्व करायचं, व्होल्टेज सॉल्व करायचं. सेम बघा, आर किती आहे? 4, बरोबर. 4 ओम्स आहे, प्लस मायनस बॅटरी आपल्याला माहीत नाही आहे. करंट किती आहे आपल्याला? सेम क्वेश्चनमध्ये 0.5 Ampere आहे. आपल्याला फॉर्म्युला माहीत आहे, V equal to I multiply by R. V आरची व्हॅल्यू आपल्याला दिलेली 4, आय किती? 0.5. दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर काय होईल? त्या सर्किटमध्ये त्या व्होल्टेजची किंमत किती आली? 2 व्होल्टेज. नेक्स्ट क्वेश्चन करू आपण. असे क्वेश्चन परीक्षेत येऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन बघू. क्वेश्चन नंबर किती आहे? 4. चला, बोर्डवरती क्वेश्चन दिसत असेल तुम्हाला. Next question number 4, problem number 4. एका series circuit मध्ये किती रेजिस्टन्स आहे? 2, R1 आणि R2, म्हणजे 15 आणि 5 ओम्स. आणि त्यांचा पुरवठा किती आहे त्यांना? 20 व्होल्टेजची बॅटरी जोडलेली आहे. आपण आपल्या समजण्यासाठी काय करू? ड्रॉ करू एक सर्किट. दोन रेजिस्टन्स आहे, दोन रेजिस्टन्स जोडले, एक बॅटरी जोडली, करेक्ट. हे R1 आहे, हे R2 आहे. R1 किती आपल्याकडं? 15, R2 किती? 5. आणि बॅटरी दिलेली आपल्याला 20 व्होल्टेज, करेक्ट. आपल्याला फाइंड काय करायचं, सॉल्व काय करायचं? एकूण प्रवाह, म्हणजे त्याचं करंट किती त्या सर्किटमध्ये फ्लो होत आहे, फ्लो म्हणजे काय, जात आहे. आणि दुसरं काय आहे? प्रत्येक रोधावरचे व्होल्टेज, म्हणजे काय, हा जो R1 आहे, R1 ला व्होल्टेज काहीतरी जात असेल ना, हा V किती जातोय तो फाइंड करायचा, आणि R2 मध्ये किती जात आहे व्होल्टेज ते पण आपल्याला फाइंड करायचं. तर पहिले सोडूया प्रवाह म्हणजे काय, करंट कसं सॉल्व किती येणार. तर आपल्याला माहित आहे V by R आहे, बरोबर. व्होल्टेज दिलेलं आपल्याला 20, R आपल्याला दिलेलं आहे का? R total R नाही. तर आपण काय करणार, दोघांची बेरीज R1 plus R2 किती आहे? 15 प्लस 5 म्हणजे किती होणार? 20 ओहम्स. म्हणजे टोटल RT किती आलं? 20 ओहम्स. तर आपल्याला या फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू पुट करायची. टोटल बॅटरी किती? 20 आणि टोटल रेजिस्टन्स किती आहे? 20. तर किती येणार? I equal to 1 ampere.
लक्षात इथपर्यंत? आपण काहीच नाही केलं, आपल्याला फॉर्म्युला माहीत आहे. टोटल व्होल्टेज दिलं आहे 20 व्होल्टेज, आर आपल्याला दिलं आहे R1 आणि R2. आयचं काय फाइंड करायचं, किती प्रवाह त्या सर्किटमध्ये जातोय, तर किती जातोय? 1 Ampere जातोय. सेकंड बघूया आपण, प्रत्येक रोधावरचे व्होल्टेज किती आहे हे लिहून घ्या, नाही तर स्क्रीनशॉट काढून घ्या. चला बी सॉल्व करू आपण. प्रत्येक रोधावरचे व्होल्टेज किती आहे, तर ए किती आलं होतं आपलं? I equal to 1 ampere, बरोबर. आपण सर्किट डायग्राम काढून घेऊ थोडीशी मोठी. Plus minus 20 voltage, R1 R2. R1 किती आहे? 15 आणि 5 ओहम, बरोबर. आपल्याला काय आहे, हा फॉर्म्युला पाठ करून घ्या, लक्षात ठेवा. I equal to V by R. आपल्याला प्रत्येक रोधावरचे काय व्होल्टेज फाइंड करायचं, बरोबर. म्हणजे व्ही फाइंड करायचं. व्ही कसं येईल? I multiply by R, बरोबर. आर काय आहे तर छेदस्थानी आहे, डिनॉमिनेटरला आहे, लेफ्ट साईडला गेल्यानंतर काय होईल? आय सोबत मल्टिप्लाय होईल. तर आपल्याला काय आहे, प्रत्येक रोध म्हणजे काय R1 ची व्हॅल्यू काढायची आहे, म्हणजेच काय 15 ओहम्स, बरोबर. आय आपल्याला माहिती आहे 1, त्या रेजिस्टन्सची व्हॅल्यू किती आहे? 15, करेक्ट. म्हणजे किती आलं व्होल्टेज? 15 ओहम्सवरती व्होल्टेज किती आलं? 15 व्होल्ट. येते लक्षात? दुसरं बघा, आपल्याला काय आहे, दुसरं व्होल्टेज काढायचं आहे R2 साठी. किती ओहमचा आहे तो? 5 ohms. I multiply by R. I किती आहे? 1. आर किती आहे तो रेजिस्टन्स किती आहे? 5. म्हणजेच काय, 5 मल्टिप्लाय बाय 1 झाल्यानंतर किती येईल तो? 5. म्हणजेच काय, 5 ओहमसाठी किती त्या रेजिस्टरवरती किती करंट गेला आहे? 5 व्होल्टेज. या दोघांची बेरीज केली, total voltage V equal to V 15 ohms plus V 5 ohms किती येईल? 20 ओहम, बरोबर. 15 आणि 5 दोघांची बेरीज 20 येईल. आपल्याला प्रॉब्लेममध्ये काय आहे, 20 दिलेलं आहे. याचाच अर्थ आहे आपण क्वेश्चन बरोबर आहे. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. सिरीजचे झाले आता पॅरलसाठी आपण उद्या बघू. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.